हॅलो एव्हरीवन, मी वंदना विजयकुमार Rane, एक सर्टिफाईडेड फायनान्शियल ॲडवायझर. एक ॲडवायझर म्हणून काम करत असताना बऱ्याचदा बऱ्याचशा लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया मी बघत असते व त्यातून मला जाणवते की अशा काही गोष्टी असतात ज्या त्यांना त्यांचे आर्थिक व्यवहार करू देत नाहीत, त्यांना मागे खेचतात, तसेच त्यांच्या आयुष्यातले छोटे मोठे निर्णय घेण्यासाठी सुद्धा ते सक्षम नसतात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्यामध्ये मला वाटतं की प्रत्येकाने बदल करायला हवा. त्यामध्ये मी नेहमी असं बघते की लोकांचे काही कम्फर्ट झोन स्वतःचे स्वतः तयार केलेले असतात किंवा झालेले असतात. बऱ्याचदा काही चांगले जॉब करणारी लोकं ज्यांना भरपूर पगार आहे तरी देखील ते स्वतःला थोडंसं त्याच्या पलीकडे काही इंटरव्ह्यू क्रॅक करायला म्हणा किंवा नवीन एखादा चान्स घ्यायला ते घाबरत असतात किंवा माझ्याकडे खूप आहे, आता मला करायची गरजच नाही आहे असं समजून चाललेले असतात. या पलीकडे काही छोट्या पगाराची लोकं पण असतात जी वीस पंचवीस हजार रुपये पगार कमवत असतील, त्यांना असं वाटतं की कधी कधी त्यांच्या मनामध्ये एक भीती असते की मी जर काही दुसरे निर्णय घेतलो आणि त्यात मला नुकसान झाले तर हे मी कसे फेडणार, मी कसं करणार, अशा अनेक गोष्टी मी बघते. तर मी आपल्याला एक सांगू इच्छिते की या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडा, कधी कधी डिस्कम्फर्ट असलेल्या गोष्टींमध्येही जाऊन बघा आणि जर याची आपल्याला भीती असेल की हे आपल्याला नुकसानदायक ठरू शकते तर अशा वेळी छोटे छोटे ट्रायल्स घ्या, खूप छोट्या छोट्या स्टेप्समध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करा, त्यासाठी आपले गोल सेट करा आणि थोडे थोडे वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण मी जाणून आहे की साधा एक बिझनेस जरी स्टार्ट करायचा असला तरी पुण्यासारख्या सिटीमध्ये अगदी खूप गर्दी नसलेल्या ठिकाणी जरी आपल्याला एखादं दुकान घ्यायचं असलं तरी दहा ते वीस हजार रुपये आपल्याला भाडं द्यावं लागतं. त्यामुळे जर आपल्याला कमी पगार आहे व आपल्याला अशी भीती वाटते की मी नवीन काही सुरू केलं व मला त्यात नुकसान झालं तर तुम्ही छोट्या छोट्या ट्रायल्स आधी करून बघा, जर तुम्हाला यश मिळलं तर ते करा, तुमचे गोल सेट करत जा. तसेच बऱ्याचदा मी असं बघते की काही लोक सेल्फ मोटिवेटेड नसतात. साधं साधं विद्यार्थ्यांमध्ये मी बघते की एखादा कोणी स्पीकर त्यांच्या कॉलेजमध्ये आला, स्कूलमध्ये आला, काही करिअर गायडन्स दिलं किंवा अभ्यासा रिलेटेड त्याने काही चांगल्या गोष्टी शिकवल्या तर अगदी चार पाच दिवस मुलं खूप जोमाने अभ्यास करतात, कारण ते त्या मोटिवेशनच्या ह्याच्यामध्ये असतात आणि थोड्या दिवसांनी परत थंड होतात आणि परत मला हे शक्य नाही आहे, ते काहीही सांगतात तेवढं होत नाही माझ्याकडनं, अशा फेजमध्ये असतात. त्यामुळे आपली स्वतःची जिद्द आणि चिकाटी प्रत्येकाला त्याच्या स्वतःच्या आर्थिक अडीअडचणींवर मात करू शकते किंवा त्याला आयुष्यातले त्याचे छोटे मोठे जे निर्णय आहे त्यामध्ये सक्षम बनवण्यासाठी मदत करू शकते. तर ह्या गोष्टींकडे लक्ष द्या, स्वतःची जिद्द आणि चिकाटी वाढवा, तसेच सेल्फ मोटिवेटेड व्हा, स्वतःचं टार्गेट ठेवा आणि एक टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर आळशीसारखे बसू नका, त्यातनं आणखी थोडं थोडं का होईना वाढवण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचदा आणखी अशा गोष्टी मी बघते की काही लोकांना आपण म्हणतो पाचशे रुपये पगार वाढला तरी मी बऱ्याचदा असं म्हणते किंवा एखादी छोटीशी गोष्ट घरामध्ये आणलेली असली तरी लोक दुसऱ्यांच्या तुलना जास्त करतात की माझ्याकडे काही छोटा मोठा टी व्ही आहे, लोकांकडे खूप भारी भारीतले मोठे मोठे टी व्ही असतात. आपल्या छोट्याशा गोष्टी जरी असतील किंवा आपला छोटासा पगार जरी वाढलेला असेल तरी कधी कधी समजून घ्या की या छोट्या छोट्या गोष्टी असो किंवा मुलांच्या बाबतीत असो, छोटीशी त्यांना एखादं सर्टिफिकेट मिळालं, एखादं मेडल मिळालं, एखाद्या ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये का होईना जर ते जिंकले असतील, एखादं रोज का होईना, एक छोटंसं फूल का होईना, त्यांना जर आपण रिवॉर्ड म्हणून दिलं तर त्यांना नेहमी एक हॅपीनेसचं फिलिंग असतं, एक समाधान असतं. तसंच स्वतःच्याही बाबतीत आपण कधी नेगेटिव्ह thoughts घेऊ नका व छोटासा आपला पगारात साधे पाचशे रुपये वाढू द्या, थोडासा बोनस जास्त मिळू द्या किंवा आपल्या घरात एखादी नवीन वस्तू येऊ द्या, त्याचं रिवॉर्ड, त्याचं ॲप्रिसिएशन आपण आपल्या फॅमिलीसोबत सेलिब्रेट करून करा, ज्यामुळे फॅमिली आनंदी राहील, तुम्हाला उत्साहाने काम करता येईल. तसेच नेहमी असे लोकांच्या संगतीत राहा जे तुमची प्रगती होताना तुमच्यावर जळणार नाहीत, तर तुम्हाला त्यांच्यासोबत नेण्याचा नेहमी प्रयत्न करत राहतील. तर असे मेंटर, असे नेते किंवा अशा जे तुमचे कोणी आयडियल असतील असे लोक, अशा लोकांचे विचार नेहमी फॉलो करा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा नेगेटिव्ह थॉट्समध्ये जे काही तुमच्या मनामध्ये नेगेटिव्ह thoughts येतात, जे तुम्हाला मागे खेचत असतात, अशा गोष्टींपासून तुम्हाला सुटका मिळेल व आयुष्यातले किंवा आर्थिक निर्णय दोन्ही तुम्ही सक्षमपणे, कोणतीही सिच्युएशन तुम्ही स सक्षमपणे हँडल करू शकाल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.